भुसावळ मध्य रेल्वेच्या यार्डात मालगाडीचे पुन्हा दोन डबे रेल्वे रुळावरून घसरले. मध्य रेल्वेच्या भुसावळ यार्डात नागपूर येथून गुजरातच्या दिशेने लोखंडी पत्र्याचे रोल वाहून नेत असणारी मालगाडी मेन लाईनवरून मुख्य यार्डात प्रवेश करत असताना मालगाडीच्या 58 डब्यांपैकी दोन डब्यांचे जवळपास आठ चाक दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास डब्बा NHL 22142213186 तर दुसरा डब्बा 22031711175 असे दोन डबे विद्युत पुरवठा करणाऱ्या BSLR 1019 व BSLR 1020 या दोन्ही खांबांच्या मध्यभागी रेल्वे रूळ क्रॉसिंग परिसरात डब्यांचे आठ चाके रेल्वे रुळावरून घसरली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी टळली, मात्र मोठ्या प्रमाणात रेल्वे रुळाचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती कळताच बचाव दलासह आपत्कालीन बचाव दल आणि संबंधित विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन संध्याकाळपर्यंत मेनलाईन मोकळी केली. मात्र भुसावळ विभागातील वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पाहणी करून रेल्वे रुळावरून हे दोन डबे उतरले कसे याबाबतीत चौकशी करणार व त्याचे नेमके कारण काय याचा सविस्तर अहवाल रेल्वे बोर्डाला देण्यात येणार असल्याचे कळते. मुख्य यार्डातील रेल्वे रूळ लाईनवर होणारे ड्रिलमेंट बाबतीत मध्य रेल्वेच्या भुसावळ मंडळ व्यवस्थापक इती पांडे यांच्यासह संबंधित वरिष्ठ अधिकारी वारंवार होणाऱ्या ड्रिलमेंटपासून कसे बचाव करणार, याबाबतीत उपाययोजना काय करणार याकडे रेल्वे विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांचे लक्ष लागून आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.